नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे cribolly YouTube channel. तर मित्रांनो, आपण बघूयात क्रिकेट आणि bollywood काय काय चाललंय. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
लग्नाच्या अफवेवर श्रुतीने सोडले मौन. bollywood अभिनेत्री श्रुती हसनच्या लग्नाबाबत गेल्या अनेक दिवसापासून चर्चा सुरू होत्या. तिने लग्नाच्या अफवांबाबत मौन सोडलं आहे. मी अजून तरी विवाहित नाही. मी नेहमी माझ्याबद्दल उघडपणे बोलत असते. मग मी माझ्या लग्नाबाबत का बोलणार नाही? लग्नाबाबत लपवण्यासारखे काय आहे, असा सवालही तिने केला आहे. याशिवाय श्रुतीचा बॉयफ्रेंड शांतनू याने देखील लग्न झाल्याच्या केवळ अफवा आहेत हे स्पष्ट केले आहे. आमच्या व्यक्तिगत आयुष्याबाबत कोणत्याही अफवा पसरवू नयेत, असेही शंतनू म्हणाला आहे. सेलिब्रिटींना चिकटून फोटो काढण्यात प्रसिद्ध असलेल्या ओरीने एका पोस्टमध्ये श्रुतीच्या बॉयफ्रेंडला तिचा पती म्हटले होते.
मित्रांनो, तुम्हाला जर क्रिकेट आणि bollywoodबद्दल दररोजच्या दररोज अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.